बाबा बांगर यांची पत्नी आणि Walmik Karad यांच्यामध्ये संभाषण झालेली एक ऑडिओ क्लिप अ, सध्या फार मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होतीये. त्या ऑडिओ क्लिपमध्ये Walmik Karad आणि बाबा बांगर यांची पत्नी यांचं संभाषण आहे आणि त्या संभाषणावरून असं दिसतंय की Walmik Karad हे बाबा बांगर यांच्या बाजूनं अ, त्यांच्या पत्नीला काहीतरी समजावून सांगतायत आणि ते त्यांचे निकटवर्ती आहेत अशा पद्धतीने ते सगळं संभाषण चालू आहे. अ, त्यातून हे निष्पन्न होतं आहे की बाबा बांगर हे Walmik Karad यांचे निकटवर्ती आहेत. परंतु सध्याला पत्रकार परिषद घेऊन बाबा बांगर हे Walmik Karad यांच्या विरोधामध्येच त्यांनी काय काय अ, काळे धंदे केलेत, त्यांचे गुन्हे काय आहेत, त्या संदर्भातली सगळी माहिती आपण मीडियासमोर आणू अशा पद्धतीची माहिती ते ते देत आहेत. बांगर हे नेमकं काय मत मांडतायत तेच या व्हिडिओमध्ये पाहू त्यांच्या मुखातूनच.
बॉडीगार्ड करून असं तुम्ही अं, काही वेळापूर्वी बोलला.
प्रथम तुम्ही जे प्रश्न विचारला मी त्याचं उत्तर देतो, मी लपवीत नाही. काल जी एक रेकॉर्डिंग व्हायरल झाली त्याच्यामध्ये माझ्या पत्नीचं बोलणं हे Walmik Karad होत आहे. तर माझ्या पत्नीचा मला निरोप पण आलता आणि कॉल पण आलता माझ्या मावस भावाद्वारे की त्या रेकॉर्डिंग मी काय व्हायरल केलेलं नाहीत म्हणून. तर मी म्हणलं ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मी एवढं सांगू इच्छितो, जे काय रेकॉर्डिंग मध्ये बोलणं झालं हे सगळं उलट एक नियतीचा भाग असतो. हे त्यांनी काल रेकॉर्डिंग व्हायरल केली. काल ही किती तारीख होती? चोवीस जुलै, बरोबर. कुणी केली त्याला माहिती रेकॉर्डिंग, ज्यांनी रेकॉर्डिंग व्हायरल केलं त्याला लक लाभो. पण मी एवढं सांगतो की पाच जुलैला मी केज इथं जबाब दिलेला आहे आणि त्या गोपनीय जबाबमध्ये आम्ही सगळा उल्लेख केलेला आहे. माझ्या विरुद्ध कसं कसं षडयंत्र करण्यात आलं, काय आलं, आणि त्या रेकॉर्डिंग मध्ये म्हणण्यात आलंय की बाबा बांगरला पोरीचा नाद हे सिद्ध करून दाखवा. Walmik Karad, त्याच्या कुटुंबानी, त्याच्या समर्थकांनी जे कोणी बोललंय त्यांनी सिद्ध करून दाखवा की बाबा बांगरला हे नाद आहे, ते ते ठीक आहे.
त्यामध्ये त्यामध्ये
पण त्याच्यामध्ये ज्या महिलेचं नाव घेण्यात आलेलं आहे, माझ्याशी जोडलं जात आहे, त्या महिलेचा मी गोपनीय जबाबमध्ये उल्लेख केलेला आहे. बाळा बांगर, मयुरी बांगर, Walmik Karad आणि ती महिला ह्यांना समोरासमोर बसून एसआयटीने आमची चौकशी करण्यात यावे. कारण ती काय रेकॉर्डिंग आता बाहेर आली आहे ती नियतीलाच बाहेर आणायची होती. हा सगळा संबंध महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या त्यावेळेसच्या हालचालीच्या दिवसांच्या आसपास ह्या एक महिने आमचे चालू होता. त्याच्यामुळे आमचे सगळ्या चौघांचे सीडीआर काढण्यात यावेत. मी तर छाती ठोकपणे सांगतोय ना, Walmik Karad, माझी पत्नी आणि कोणती महिला आहे त्याचं नाव घेतलं जात आहे, आम्हाला चौघाला समोरासमोर बसावे आणि चौकशी करण्यात यावे. त्याच्यामध्ये सगळं दूध का दूध आणि पाणी का. मी ते एसपी ऑफिसला जाऊन भेटणार आहे किंवा आंदोलन पण करणार आहे. जर आता काढलंयच बाहेर तर त्याचं हेच केलं पाहिजे ना.
तुम्ही एक अ,
ते आंदोलन स्थगित नाही केलं, आम्हाला शब्द दिलेला आहे एसपी साहेबांनी, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की जे काय एसआयटी त्यांनी स्थापित केली त्याच्यामध्ये जे काय अजून अधिकाऱ्यांचे काही चेंजेस बदल करायचे असतात आणि ते तुमच्या कुटुंबाच्या म्हणजे महादेव मुंडे कुटुंबाच्या मागणीनुसार अधिकारी प्राऊंट अधिकारी दिले जातात. त्याच्यानंतर आरोपींचा तपास पण आम्ही जलद गतीने करत आहोत. आणि माझे एसपी साहेबाला पण म्हणणं आहे की हे आंदोलन आज तरी तुर्तास आम्ही हे केलं असेल, तरी आम्ही पुढं आत्ताच आमचे राजीभाऊ फड यांनी बंधूंनी आमच्या सांगितलं की पुढे आम्ही जल आंदोलन करणार आहोत. त्याच्यामुळे एस पी साहेब दखल घेतील, कलेक्टर साहेब दखल घेतील, महाराष्ट्राच्या राज्याचे गृहमंत्री दखल घेतील आणि महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी तत्पर राहतील, एवढी त्यांच्याकडून आशा बाळगतो. नाहीतर आंदोलनाचं स्वरूप याच्यापेक्षा पुढच्या वेळेस मोठं असेल. आहेत धनंजय मुंडे साहेबांच्या घर वहिनी, म्हणजे मिसेस आमच्या वहिनी राजेश्री वहिनी आणि धनंजय मुंडे साहेबांना मी सतीश भाऊ मार्फत ते रेकॉर्डिंग पाठवून देणार आहे. त्यांनी ते स्वतः ऐकाव्यात की वाल्मिक कराडची त्यांच्याबद्दल काय भाषा होती. भाषा सोडून द्या, दोन हजार पंचवीस सालीपर्यंत धनंजय मुंडे साहेबांना आयुष्यातून उठवायचं होतं आणि परळीचा आमदार होऊन मंत्रिपदात शपथ घेत घ्यायची होती. आणि तथ्य रेकॉर्डिंग तर येणारच बाहेर. आता रेकॉर्डिंगचा खेळ सुरू झालाय तर तुम्ही अजून एक काढा, मी तर आता वाल्मिकचं सगळंच काढतो ना. त्यांनी चालू केलं तर आता अंतच मी करणार आहे. आणि माझं काय कोणत्या बाहेरच्या महिलेशी वगैरे कुठे संबंध आहेत असं बोललं जातं वाल्मिक कराड कोण अनेक लोक सिद्ध करून दाखवा. बाळा बांगर भारत देश सोडून जाण्याचा जीव देईल एवढं सांगतो.
पुढच्या पुढच्या महिन्यात.
काय ते किती मला थांबविलं आणि किती माझी बदनामी केली. मी हे महादेव मुंडे कुटुंबासाठी लढा पण ठेवणार आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये माझी पत्रकार परिषद घेऊन वाल्मिक कराडचं खरं चरित्र बाहेर पण आणणार आहे.